पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसंच जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. मात्र करवीर तालुक्यातील शेळकेवाडी इथल्या पुरुष मंडळींनी चक्क उपवास करून पत्नीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून वडाला सात फेऱ्या घातल्या. त्याचबरोबर दुर्मिळ होत चाललेल्या वडाची दहा झाडं शाळेच्या पटांगणात लावून एक आगळा वेगळा पायंडा गावातील पुरुष मंडळींनी पाडलाय. विधवा महिलांना वटपूजेची परवानगी दिली जात नाही, पण Kolhapur आतील एकटी संस्थेसह पेठ वडगावातील सक्षम आणि सरोजनी संस्थेच्या वतीनं विधवा आणि परित्यक्ता यांना वटपूजेचा मान देऊन वटसावित्री पौर्णिमा साजरी केली. त्यामुळे विधवा महिलाही भारावून गेल्या होत्या. व्रतवैकल्य उपवास महिलांनीच करायचे ही प्रथा जणू वर्षानुवर्ष सुरू आहे. वटसावित्री पौर्णिमाही त्याला अपवाद नाही. पती कसलाही असला तरी जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी महिला दरवर्षी वडाची पूजा करून त्याच्या भोवती सूत गुंडाळून सात फेऱ्या मारतात. करवीर तालुक्यातील मौजे शेळकेवाडी इथल्या पुरुषांनी परंपरागत चालत असलेल्या प्रथेला छेद देण्याचा एक चांगला प्रयत्न आज केला. इथल्या पुरुष मंडळींनी वटसावित्री पौर्णिमेनिमित्त आज चक्क उपवास करून आपल्या पत्नीला निरोगी आणि दीर्घायुष्य लाभावं यासाठी वडाला सात फेऱ्याही घातल्या. शेळकेवाडीतील पुरुष मंडळींनी आपल्या पत्नी समवेत वडाला फेऱ्या घालून पूजाही केली. इथल्या पुरुष मंडळींनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं वटपौर्णिमा साजरी करून इतरांसमोर चांगला आदर्श घालून दिलाय. एवढ्यावरच न थांबता दुर्मिळ होत चाललेली दहा वडाची झाडं शाळेच्या पटांगणात लावून ती जगवण्याचा संकल्पही पुरुष मंडळींनी केला. शेळकेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं नवविवाहित जोडप्यांना वडाचं रोप भेट देऊन त्यांना सन्मानित केलं. यावेळी सरपंच तेजश्री शेळके, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. अवनी संस्थेच्या कादंबरी भोसले, माया जोगडे, केदार पाटील यांनी या उपक्रमासाठी परिश्रम घेतले. एकटी संस्थेच्या वतीनं वटपौर्णिमेनिमित्त निराधार महिला निवारा केंद्रातील परित्यक्त्या बेघर महिलांसाठी अनोखा कार्यक्रम घेतला. निराधार आणि विधवा महिलांच्या हस्ते वडाच्या झाडाचं पूजन करून त्या झाडाचं रोपण करण्यात आलं. यावेळी महिलांना वटसावित्रीचं महत्त्व सांगण्यात आलं. समाजात चाललेल्या अनिष्ट परंपरेला फाटा देऊन महिलांना हळदी कुंकवाचा मान सन्मान देण्यात आला. विधवा महिलांच्या हस्ते वडपूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं नियोजन अनुराधा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेखा कांबळे, पुष्पा कांबळे, मृणाली कांबळे, निखिता रजपूत, अर्चना आडी यांनी केलं. दरम्यान वटपौर्णिमेनिमित्त हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगावसह परिसरातील महिलांनी जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून एक दिवसाचा उपवास केला आणि ठिकठिकाणी वडाच्या झाडांची पूजा केली. विशेष म्हणजे वडाच्या झाडांची पूजा सुवासिनी महिलाच करतात. त्यामध्ये विधवा महिलांना वटपूजेची परवानगी दिली जात नाही. ही परंपरा मोडीत काढत पेठ वडगावातील सक्षम फाउंडेशन आणि सरोजिनी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं विधवा महिलांच्या हस्ते वटपूजन करून नवा अध्याय घालून दिला.
अध्यक्षा सुजाता कोळी, सचिव प्रतिभा कोळी, सुरेखा कांबळे, सरोजिनी बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्ष सुनीता हनिमनाळे, रेवा पिसाळ, वैशाली सावर्डेकर, वैशाली सुतार, नीता सुतार यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.